मित्रांनो, ती ऐतिहासिक तारीख होती 11 जानेवारी 1977. हा मित्रांनो, याच दिवशी एक बातमी निघालेली होती, हरिश्चंद्र बिराजदारांनी रोखले सतपाल रूपी वादळ. मित्रांनो, हे वादळ जे दिल्लीला सामावून घेत होतं आणि तेच आता maharashtraत आलं होतं. मित्रांनो, कैलासवासी पैलवान हरिश्चंद्र बिराजदार आणि महाबली सतपाल यांची ऐतिहासिक कुस्ती, ज्या कुस्तीमुळे एकेकाळी maharashtraची कुस्ती क्षेत्रात लाज रोखली गेली होती. कोल्हापूर हे कुस्तीच्या जागतिक नकाशावर कुस्ती पंढरी म्हणून ओळखले जाते. 20व्या शतकाच्या प्रारंभी राजर्षी शाहूंच्या उदार आश्रयाखाली मल्लविद्येचा विकास झाला. देशाच्या कानाकोपऱ्यातून उमद्या तरुणांचे पाय कोल्हापूरकडे वळू लागले होते आणि कोल्हापूर हे कुस्तीचे जागतिक विद्यापीठच बनले होते. राजर्षी शाहूंनी कुस्तीच्या विकासासाठी कोल्हापुरात भव्य असे खासबाग कुस्त्यांचे मैदान बांधले होते आणि ते आजही आहे. पेठांपेठांमध्ये तालमी उभारल्या आणि संस्थानातून मल्लांच्या खुराकाची व्यवस्थाही केली. यामुळेच जगाच्या पाठीवर कोल्हापूरचे नाव नेणाऱ्या नामवंत मल्लांची एक शृंखलाच कोल्हापुरात तयार झाली होती. मित्रांनो, हरिश्चंद्र बिराजदार हे मूळचे लातूर जिल्ह्यातील रामलिंग गावचे. वडील पट्टीचे पैलवान असलेल्या बिराजदारांचे वयाच्या 5व्या वर्षी मातृछत्र हरपले. यामुळे वडिलांची एकच इच्छा राहिली होती की हरीला मोठा पैलवान करायचे. रामलिंगच्या तालमीत हौदामध्ये लाल मातीत आपल्या कौशल्याचे चुणूक दाखवणाऱ्या हरीतील पैलवानकीचे गुण वडील माधवरावांनी अचूक हेरले होते आणि पुढच्या प्रवासासाठी कोल्हापूरचा रस्ता धरला. 1965चा सुमार असेल. कोल्हापूरच्या प्रसिद्ध विजयी गंगावेश तालमीच्या दारात एक मिसरूडही न फुटलेला 15 वर्षाचा उंचापुरा पोरसवदा तरुण उभा राहिला. डोक्यावर पत्र्याची पेटी, आवश्यक कपडे आणि खुराकाचे साहित्य घेऊन उभ्या असलेल्या या तरुणाला माधवरावांनी मोठ्या मनाने तालमीच्या हवाली केले. तेव्हा हा मुलगा ऑलिम्पिकपर्यंत धडक मारेल असे कोणाला स्वप्नातही वाटले नसेल. पण अतिशय शांत स्वभाव, प्रचंड मेहनत घेण्याची तयारी आणि जबर आत्मविश्वास याच्या जोरावर हरिश्चंद्र बिराजदार हे यशाची एक एक शिखरे लीलया पेलवत गेली. अवघ्या 4 वर्षात या तरुणाने वयाच्या 19व्या वर्षी ताकदीची खूपच वरचढ असलेल्या दादू चौगुलेंना हरवून maharashtra केसरी किताब मिळवला आणि त्याच वर्षी मानाच्या हिंद केसरी किताबावरही आपले नाव कोरले. 1970मध्ये स्कॉटलंडमध्ये एडिनबरा येथे झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून बिराजदारांनी विजयी पताका सात समुद्रापार पेरली होती. तर 1971मध्ये दिल्लीच्या मोठा गवगवा झालेला नेत्रपालला आसमान दाखवून रुस्तमे हिंद या किताबावरही त्यांनी गवसणी घातली होती. या साऱ्या बहुमानाने हरिश्चंद्र बिराजदार हे नाव कुस्तीच्या विश्वामध्ये सर्वतोमुखी झाले होते. पण कुस्ती शौकीनांच्या मनात हरिश्चंद्र बिराजदार हे नाव अजरामर झाले ते त्यांनी बेळगाव येथील मैदानात दिल्लीचा प्रसिद्ध मल्ल सतपाल याला आसमान दाखविल्यावरच. स्वतंत्र पूर्व काळात राजर्षी शाहूंनी कुस्ती कलेला मोठा आश्रय दिला, पण स्वातंत्र्यानंतर या काळामध्ये हे चित्र बहुतांश बदलून गेले. कोल्हापूर ही कुस्ती पंढरी म्हणून नावलौकिक टिकून होती, पण विशेषतः 1975 नंतर उत्तरेकडील मल्लांची स्वारी कोल्हापुरात धडकली आणि कुस्तीच्या विश्वात कोलाहल माजला होता. उत्तरेचे मल्ल महाराष्ट्रातील नामवंत मल्लांना चारीमुंड्या चित करीत होते, पण दिल्लीच्या बिर्ला आखाड्याचा मल्ल आणि गुरु हनुमान सिंग यांचा पट्टा पैलवान सतपाल या नावाच्या वादळाने तर एवढी दहशत निर्माण केली की महाराष्ट्रात सतपालला पराभूत करणारा कोणी मल्लच उरला नाही अशी परिस्थिती निर्माण होऊन गेली आणि महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेली. पैलवान सतपालला जोड ठरणारा मोतीबाग तालमीचा मल्ल पैलवान दादू चौगुले याला सतपालने याच काळात 3 वेळा आसमान दाखवले होते. कोल्हापूरच्या खासबाग मैदानातील कुस्तीमध्ये तर लकडकोटाकडे धावणाऱ्या दादू चौगुलेंना सतपाल फटफटत मैदानाच्या मध्यभागी आणतो आहे असे चित्र पाहिल्यानंतर कुस्ती शौकीनांच्या डोळ्यात रक्त उतरले नसते तर नवलच. मग हरिश्चंद्र बिराजदार गप्प कसे बसणार? त्यांनी कुस्तीचे ठेकेदार सिंद्राम पाटील यांना मैदान ठरवण्यासाठी विनंती केली. यानुसार 11 जानेवारी 1977 रोजी बेळगाव येथे मैदानात मुकर्रर झाले आणि या मैदानात ज्यांनी ही कुस्ती पाहिली त्यांच्या आयुष्यात तो सोनेरी क्षण ठरला होता. तसेच सतपाल आणि पैलवान हरिश्चंद्र बिराजदार हे काटाजोड नव्हते. 100 किलो वजनाचा आणि 6 फुटाहून अधिक उंचीचा देखणा पैलवान सतपाल एकीकडे आणि 80 किलो वजन आणि 5.75 फूट उंचीचे पैलवान हरिश्चंद्र बिराजदार दुसरीकडे. प्रथमदर्शनी ही कुस्ती जाहीर झाली तेव्हा सट्टेबाजांनी बिराजदारांना खीचगणितही मोजले नाही. पण या कुस्तीपूर्वी वस्ताद पैलवान गणपत खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बिराजदारांनी ही मेहनत घेतली त्याला तोड नाही. पहाटे 4ला बिराजदार गंगावेस तालमीपासून पन्हाळ्याकडे रस्त्याला केरलीपर्यंत पळत सुटायचे. तालमीत दररोज 2500 जोर आणि तेवढ्याच बैठका हा व्यायाम करून हौदात 3 मल्लांशी एकाच वेळी खडाखडी करायचे. हे अपुरे पडले म्हणून की काय, हाताच्या बळकटीसाठी पंचगंगेच्या डोहात पोहायचे आणि रस्सीवरून चढण्याचा व्यायाम करण्याबरोबरच साखरेचे रिकामे पोते हातांनी पिरगळून बोटांमध्ये ताकद मिळवायचे. त्यांचा हा व्यायाम ज्यांनी पाहिला त्यालाच ऑलिम्पिकपर्यंत मजल मारण्यासाठी काय कष्ट घ्यावे लागतात याची कल्पना येऊ शकेल. अलीकडे तंत्रज्ञानाने बऱ्याच गोष्टी सोप्या केल्या आहेत. नुकत्याच झालेल्या भारतीय क्रिकेट संघाच्या इंग्लंड दौऱ्यावेळी सचिन तेंडुलकरला हरवण्यासाठी टीव्हीवर रिप्लेच्या माध्यमातून त्याचे गुण आणि कमजोरी शोधण्यासाठी एक विशेष अभ्यास झाला. विज्ञान आणि तंत्रज्ञानाने ही सोय उपलब्ध आज केली असेल तरी 1977मध्ये ही सोय नसतानाही या कल्पनेचा मात्र उगम झाला होता. अपराजित सतपालला पराभूत करण्यासाठी, त्याची कमजोरी शोधण्यासाठी वस्तादांमध्ये खल होऊ लागले. यामध्ये वस्ताद पैलवान गणपत खेडकर यांनी सतपालचे औषध शोधले. सतपाल हा पट काढण्यात माहीर होता. दुहेरी पट आणि बकरी पछाड हे त्याचे दोनही हुकुमी डाव होते. पैलवान जेव्हा पट काढण्यासाठी प्रतिस्पर्ध्याच्या पुढे घुसतो तेव्हा त्याच्या अंगावर बोजा पुढे पडतो आणि पायातली ताकद कमी होते. अशा वेळी प्रतिस्पर्धी मल्लाने पटाला हात घालताच त्याच्या पाठीवर डावा हात ठेवून बगलेत घातलेल्या उजव्या हाताने त्याचे शरीराचा बोजा लिलया हवेतून उलटवायचा अशी नामी शक्कल लढवली. याला मराठी भाषेत सामने थंडर असे नाव आहे. बेळगावच्या मैदानात सतपाल नेमका तिथेच फसला आणि बिराजदारांची विद्युत चपळाई फळाला आली. डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या कुस्तीत सतपाल 14व्या मिनिटाला चितपट झाला. हा खचाखच भरलेल्या मैदानात कोल्हापुरी फेटे उडवले गेले. बिराजदार मामांनी सतपालला चारी मुंड्या चित केले तेव्हा पंच म्हणून उभे असलेले मारुतीभाऊ मानेंना सुद्धा आनंद लपवता आला नाही. पंच आहेत हे विसरून ते सुद्धा नाचू लागले. हरी रे हरी तूने मारी भरारी, हरी रे हरी तूने मारी भरारी अशा घोषणांनी सारे बेळगाव दुमदुमून गेले. मग कुस्तीचा माहेर घरात तर बोलायलाच नको. जानेवारी महिन्यात कोल्हापुरात दिवाळी साजरी केली होती. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि जागोजागी साखर वाटून कोल्हापूरकरांनी कुस्तीवर आलेला कलंक पुसायचा आनंद व्यक्त केला. दुसऱ्या दिवशी कोल्हापुरात दाखल झालेल्या हरिश्चंद्र बिराजदारांची कोल्हापूरकरांनी हत्तीवरून मिरवणूक काढली. आजही जुन्या पिढीच्या डोळ्यासमोरून हा प्रसंग हलता हलत नाही. मित्रांनो, कुस्ती पेशामध्ये मल्ल निवृत्त झाला की कमवलेल्या पैशाच्या जोरावर व्यवसायाकडे वळतो. कोणी ट्रक घेतात, कोणी जमिनीचे व्यवहार करतात, तर बहुतांशावर रसवंती गृहे चालवण्याची वेळ येते. यामध्ये आपली कला पुढच्या पिढीला शिकवण्याची उर्मी बाळगून उतरणारे फार थोडे असतात. बिराजदार मामांनी पुण्यात गोकुळ तालमीला कुस्तीचे विद्यापीठ बनवले. अतिशय कडक शिस्तीमध्ये कुस्तीचे धडे देऊन बिराजदारांनी maharashtraत मल्लांची नवी पिढी निर्माण करण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. खरे तर याचा राष्ट्रीय स्तरावर आणखीन एक मोठा सन्मान आवश्यक होता, पण बिराजदारांना लोकांनीच आपल्या हृदयात एवढे मोठे स्थान दिले आहे, त्या स्थानामुळे अशा सन्मानाची गरजच कधी भासली नाही. तर मित्रांनो, ही होती पैलवान बिराजदार मामा आणि दिल्लीचे मल्ल सतपाल यांच्या कुस्तीचा तो प्रसंग. मित्रांनो, आजही तो प्रसंग आठवला की त्या कुस्तीमध्ये कोणकोणत्या गोष्टी घडलेल्या असतील, ती कशा प्रकारे मैदानामध्ये गर्दी असू शकते, तर याचा अनुभव आपल्या डोक्यामध्ये येऊ शकतो. तर आशा करतो या कुस्तीचा प्रसंग आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल आणि जर आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची कुस्ती, अशाच प्रकारचे प्रसंग, अशाच प्रकारची मेहनत आजच्या या पिढीला माहिती पाहिजे, त्यांना हवी आहे. आणि जर अशा प्रकारची मेहनत जर त्यांच्यापर्यंत पोहोचली, माहिती जर पोहोचली, तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडण्याचा साठी या व्हिडिओचा एक हा व्हिडिओ एक भाग बनू शकतो. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर कराल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल याची मला खूप आशा आहे. तर आपण भेटूया अशाच एका प्रसंगासोबत, अशाच एका व्हिडिओसोबत आणि अशाच एका मल्लासोबत. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.